तुमचं यश एका गोष्टीवर अवलंबून आहे, तुम्ही किती झपाट्याने निर्णय घेता आणि त्यावर किती ठाम राहता. Think and Grow Rich या जगप्रसिद्ध पुस्तकाचा सातवा भाग निर्णय हेच आपल्याला शिकवतो. NepoleonHill यांनी हजारो यशस्वी लोकांचा अभ्यास केला. त्यामधून एक गोष्ट स्पष्ट झाली की यशस्वी लोक आपले निर्णय पटकन घेतात आणि त्यांची मतं बदलत नाही. मात्र अपयशी लोक निर्णय घेण्यास उशीर करतात, पण त्यांची मतं पटकन बदलतात. याचा अर्थ डिसिजन म्हणजेच निर्णय ही यशाची गुरुकिल्ली आहे. अनेक लोक निर्णय घेत नाहीत कारण एक, त्यांना भीती वाटते. दोन, दुसऱ्याचं मत जास्त महत्वाचं वाटतं. तीन, आत्मविश्वास नसतो. चार, सुटेल तेव्हा बघू, नंतर विचार करू असा त्यांचा विचार असतो. हेच असेच विचार तुम्हाला तुमच्या यशापासून लांब नेतात. निर्णय घेण्याची टाळाटाळ करणं हे अपयशाच्या कारणांमधल्या बऱ्याच वरच्या स्थानावर आहे. टाळाटाळ करणं म्हणजेच निर्णय न घेणं हा यश मिळवण्यातला खूप मोठा शत्रू आहे आणि आपल्याला त्याच्यावरच विजय मिळवायचा आहे. धीरूभाई अंबानी यांनी कॉलेज सोडलं आणि एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी उद्योग सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी त्यांनी कोणाची वाट पाहिली नाही, कोणाचं मत विचारलं नाही. त्यांचा निर्णय आणि त्यावरील अढळ श्रद्धा यांनीच रिलायन्सला आजच्या उंचीवर पोहोचवलं आहे. आज तुम्हाला यश हवंय ना? मग पुढील तीन गोष्टी करा. एक, आजच एखाद्या निर्णयावर येस किंवा नो असे ठरवा. दोन, दुसऱ्यांच्या मतापेक्षा स्वतःवर विश्वास ठेवा. तीन, निर्णय घेतलात तर त्यावर ठाम राहा. हीच आहे यशाची गुरुकिल्ली. निर्णय.
आपल्याला नक्की काय हवंय हे ज्याला माहीत असतं अशी व्यक्ती तातडीनं निर्णय घेते आणि इच्छित प्राप्तही करते. ज्या व्यक्तीच्या शब्दातून व कर्तृत्वातून तिला आपलं नेमकं उद्दिष्ट माहीत असल्याचं कळतं, त्याला उद्दिष्टापर्यंत जाण्यासाठीचे सगळे मार्ग सोपे व मोकळे होतात. तुमचं आयुष्य तुमच्या निर्णयांनी घडतं. निर्णयावर ठाम राहण्यासाठी प्रचंड मोठं साहस लागतं. तुम्ही तुमचं कोणतं महत्त्वाचा निर्णय घेणार आहात? कमेंट करा आणि पुढील भागासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.